नमस्कार मित्रांनो, मी शुभम, निसर्ग शेती आणि गाव आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. झेंडू पिकाचा पहिला भाग तुम्ही पाहिलाच असेल. आतापर्यंत या झेंडू पिकाला बरोबर एक महिना झालेला आहे. आतापर्यंत आपण या झेंडू पिकामध्ये काय काय गोष्टी केल्या या दुसऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आणि आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
साधारणपणे या झेंडू पिकाला लागवडीपासून एक महिना पूर्ण झालेला आहे. या एका महिन्यामध्ये आपण या पिकासाठी सुरुवातीपासून चार ते पाच दिवसाच्या अंतरावरती पाच आळवण्या घेतल्या आहेत व तसेच चार ते पाच दिवसाच्या अंतरावरती आम्ही सहा ते सात कीटकनाशक फवारणी देखील घेतल्या आहेत. कीटकनाशक फवारणी घेण्याचे कारण म्हणजे झेंडू या पिकावरती मावा, तुडतुडे, पांढरे माशी, लाल कोळी, नागाळी या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो. फवारणीचे प्रमाण हे कमी जास्त होऊ शकते. आम्ही केलेल्या फवारणी आणि आळवणीसाठी लागणारे औषधे व त्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. साधारणपणे पंचवीस दिवसानंतर लहान ट्रॅक्टरच्या साहाय्याने रोपांच्या दोन्ही बाजूस भर लावून एक ते दीड फुटाचे बेड आम्ही तयार केले आहेत. बेड तयार करण्याअगोदर बेसल डोस म्हणून आम्ही यामध्ये तीन ते चार प्रकारची खते वापरली आहेत आणि जी खते वापरली आहेत त्याची सर्व माहिती आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकासाठी पाण्याचे नियोजन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता उन्हाळी हंगाम असल्यामुळे झेंडू पिकासाठी ड्रीपच्या सहाय्याने एक दिवसाआड साधारणतः दोन तास पाणी सोडावे. अशा पद्धतीने साधारणतः एक महिन्यानंतर रोपांची वाढ व फुटवा झालेला दिसून येतो. महिन्याभरामध्ये अशा पद्धतीने कळी फुटलेली आहे.
शेतकरी मित्रांनो, साधारणतः पहिल्या तीस दिवसामध्ये येणाऱ्या कळ्यांचा खुडा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे झाडांची वाढ व नंतर येणाऱ्या कळ्यांची वाढ ही अत्यंत दर्जेदार होत असते.
दोन्ही.
आम्ही अशा पद्धतीने सर्व रोपांच्या कळ्यांचा खुडा करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने तीस दिवसामध्ये चांगल्या प्रकारे रोपांची वाढ झालेली आहे. शेतकरी बंधूंनो, शेतीमध्ये दररोज पिकाची पाहणी करणे अत्यंत गरजेचे आहे, कारण आपल्या पिकामध्ये कोणत्या गोष्टीची कमतरता आहे हे पीक आपणाला सांगून जात असते आणि त्यावेळी योग्य ती उपाययोजना व काळजी घेणे हे अत्यंत आवश्यक आहे.
मित्रांनो, झेंडू पिकाचा दुसरा भाग तुम्हाला कसा वाटला यावरून नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.